वा वा. आय, काय मारा तडतडी इली. सिक्स्टी नाईन. अरे वा, बरं आणले. बस, बरं आणलंय. सोडा ना. पाणी, छान पाणी. हा, खारे मुरी होया. आणि हिरे ह्याचे खारे वाटाणे बघ. काय काय शेव आणलो येरले काय रे फ्राय.
नाईन्टी कर रे.
काय एक नालाचो बोणो नाही रोज सकाळ.
आबा, अर्धा क्वार्टर मार मारान तरी पुरता बघूया काय तर.
भाई, ए भाई, गेलो रे खय.
हा गेलं खरं. अरे सकाळी एकदा बागात जातो, दोनपरा परत जातो, तीनसाना गेलोय, ह्यो आता इला झालोय भात.
हा. काय?
हा, सकाळा माया.
अरे केव्हा सकाळी सकाळी बॅ बॅटरी को घेऊन जातात बागानी, कायच कळणार नाही.
काय तर बेगीन सांग मरे.
परत दोनपरा जातो, परत तीन तशेच मरे. हा यो घेतो नालाचो बोणो गावलो, यो तो बोणो गावलो.
काय? मरा नाही.
माका माहीत हा, माका माहीत हा ह्याच्या पाठी कोण हा.
हम्म.
कोणा?
एकच माणूस, मुरली भाटकार.
कोण तो? कोण? अरे रे रे, रॉंग रॉंग रॉंग. आबा, तागे तागे वाईन.
ए
हा.
मॅजिक मोमेंट आबा.
काय हा?
अरे घरात काय चालला, काय घडता, तुका काय माहिती आ?
ना.
अरे घरात आज पार्टी आ, पार्टी.
पार्टी कसली?
होय तर. अरे ती आमची चिरेखणीवरची बाग, त्याच्या त्याच्याच साठी मरे सेटिंग करूचा, सेटिंग.
हा सिटी.
हा, म्हणा मी पार्टी ठेवलेली आ.
वा वा. ए माका बोलवतले मा.
हा. अरे होय तर, तू माझा मोठा भाऊ मरे.
हा ए पण ऑफर असताना घेऊ कसो?
अरे त्याच्या त्याची ती काळजी करू नको, त्याच्या बरोबर सेटिंग मी करतो.
करताय मा ये मा पोट खाली करून येतोय.
होय होय.
पार्टी हा.
या काय तर एकदाच खाली करून गेलो.
आबा, एक इयरली खाऊन जा.
पार्टी ए, माझा सगळा बाकीचा बरं काय हाडले चॉकलेट ना
होय होय, तुझी वस्तू हाडलेली आ, ब्लेंडर स्प्रेड दिलो, या काही एक काळजी करू नको.
येरले येरले फ्राय.
लॉलीपॉप बरं हे काय
सगळे येतले, काही एक काळजी करू नको.
आबा, बरोबर नाही आता काय ता.
जेवलो.
हाय.
हा हा. सलाम अलैकुम.
अरे पार्टी झालाच काय थांब थांब.
वालेकुम सलाम.
पण माका सांग, तुका मी बरोबर साताक मरे येऊक सांगलोय, आता आठ इले वाजत मरे. होतय खंय तू?
नाही दादा,
टेररिस्ट.
हा, विनू भटाक शोधूक गेलो.
विनू भटाक शोधू गेले. मेहमान मी आहे ते.
हा,
विनू भटाक शोधूक मी पेडार गेले, तळ्यार गेले, पण खंय गावाक ना.
अरे देवा.
सगळीकडे शोधले. माका वाटलं हय इलो आसतलो, म्हणून मी हय इलोय.
अरे बाबा, अरे त्याका भजनाची मरे खूप आवड. त्यातल्या त्यात तो काय करता, कोणाची एकादशमी घालता, कोणाची वास्तू शांती करता, मधी मधी ब्राह्मण भोजन घालता आणि त्यातल्या त्यात कोणचे कोणचे बारा दिवस हे घालता. तो खंय जाय काही एक सांगू घेवचा नाही बाबा.
बरोबर आहे, बरोबर.
अरे इलो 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 ह्यो बघ इलो.
हो बैल
ऐक त्याच्यावर.
अरे बाबा, ह्यो तर इलो. युनुसा माझ्या पहिली मरे इलो.
अरे तू तर मेरा बचपन का दोस्त, तेरे को खंय काय शोधलंय, सगळीकडे शोधलं, पण तू खंय गावाक ना. माका वाटलं तू हय इलो आसतले, म्हणून मी हय इलोय.
अरे वायट रावले असतं तर तुका वांगडा इलो असतो.
हा बघा, आता इल्यात मा पहिली आधी बसान घ्या. पहिली ह्याका आधी सुरुवात करू होईना, मग टाइम लागतलो. तू एक काम कर विनू, ह्या विनू भटा ती खुर्ची थैली आहे त्या सायडीकच वाच बा, कळला?
होय बाबा, ह्यो बाबा काय आपलो विषय ना, मी आपलो लांब बसतो.
त्या माका माहिती आहे. खुर्ची घे. विनुसा तू सुरू कर, चल बस बघ आधी. हे घे, ह्या ग्लास घे. चकना थैला तुका काय व्हया व्हया
मॅजिक मुवमेंट चालू कर हा.
गोविंदा, आमचो मेन माणूस खंय दिसणार ना?
हा मेन माणूस कोण?
अरे आप्पा रे.
अरे माका एक सांग, तुम्ही गावातले मरे, गावात काय घडता काय चालला तुमका काय माहिती हा? अरे गावातल्या एकुलत्या एक मराठी शाळेचे तीनही वाळूचे स्लॅब कोसळून पडलेले हो. हयच गेले. माका सांगले न्ही टायमार येतले म्हणा, येतच असतले इतक्या.
अरे गोविंदा, हा, अरे पार्टी सुरू केल्यान सुद्धा.
हा हे बघा इले. हो नाही ना, फक्त अरेंजमेंट करून ठेवलेली आहे.
हा, बरा केला. अरे विनुसा, तू इलय मा बरा केला. अरे विनू भटा, ती इलय त्या बरा केलं. अरे मी ते शाळेचे स्लॅब पडले ना तडे गेले. गावात एकुलती एक मराठी शाळा असा. अरे आपली मुला त्या शाळेत जातात म्हणून लक्ष देणं आपलं गरजेचं. अरे एकुलती एक मराठी हा मराठी शाळा असा, ती सुद्धा आता जर नाही रावली तर आमची मुला जातली खंयच्या शाळेत? इंग्लिश मिडियमात घालतल्यात. अरे मराठी मीडियम ती मराठी मीडियम. हा बरा असा. मी आता बाहेरसून इलोय तो बाहेर पाणी अजिबात सुरू
आधीच घातल्याने इंग्लिशात.
तुम्ही बेगीन जा आणि बेगीन या.
सुरू करू नको.
नाही नाही, अजिबात सुरू करू ना, अजिबात.
मी इल्याशिवाय पार्टी सुरू करता कामा नये.
तुम्ही तुम्ही जाऊन बेगीन या. विनुसा वायट थांबा, अप्पा येतो. वायट वायट धीर माका माहिती. बस वायट बस मरे.
गोविंदा.
बसा बसा बसा, तुम्ही मधी बसा.
अरे माका ते बसा जमना नाही अपराध वाईट. हा सुरू का अरे
घेऊक बरा जमता.
बरा अरे
हा ता ता नको म्हणा सांगणार नाही कधी.
माका बाबा जास्त नको, दोन घोट दिल्या पुरे.
घ्या घ्या, घे, सुरुवात कर सुरुवात कर सुरुवात.
वाईट घसो ओलो झालो काय झालं. चला सुरू करा. बर.
विनुसा, तुका काय व्हायचं असला? माका हा तुका काय
अरे हे सगळे सगळे इल्लेले आहो.
ब्रँडेड ब्रँडेड. होय होय,
हा पार्टीची सुरुवात झालेली असा. अरे हा दिया बाबा टाका घेऊन बुडकुलो कित्या लपयतो आता इलय तो ये तुझो जागो धर.
आ आ, शाबास शाबास, बस आबा बस.
आता लजा नको तुझ्या काय काय पराक्रम करतोय ते आमका माहीत असत.
एक सिगरेट हाडा.
आता लजाची काय गरज नाही असा. बरं तर गोविंदा काय म्हणते हा विनोद
आबा मॅजिक मुमेंट, आबा मॅजिक मुमेंट.
ह्या देऊ.
होय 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 होय, आबा ता पडणार ना.
विनू भट्टा सगळे सगळं हाडलेला असा, मासे हाडलेले आहोत, जेवण केलेला, सगळ्यांनी व्यवस्थित घेऊचा असा.
होय,
हा बरं तर माका फक्त दोन गोट घातले काय पुरे.
मी घालू का तुम्ही घेता?
तू घाल.
हा शाबास.
वाईट घसो ओलो झालो काय झालं.
आबा पुरे लागात, आबा पुरे.
पुरे
पाणी घाल, पाणी घाल.
हा तर दिनू भटा तू आमच्या शिरी मारुतीच्या देवळात झोपाक सांगलं.
कोणात मारलो आबा? लागात कोणात?
नाही हो अप्पा, माका काय खुळावलो कुत्रो चावलो की काय एका मारुतीच्या देवळात झोपाक सांगा.
तू आहे बाप मारून तरी
दिनू भट्टा, शिरीन आपली हतरुणा देवळात ट्रान्सफर कित्याक केली मारुतीच्या?
त्याचा काय झाला, शिरीच्या राशीत शनी वक्र असा, म्हणून मी त्याका
हा
आबा येरले ना.
सांगितलं की तू मारुतीची उपासना कर.
ऐक
हो लगीन झालेल्या तरण्या ताट्या पोराक देवळात झोपा सांग, माका काय खूळ लागला की काय?
चिरमुल्याचे लाडू हाडू आबा.
बोलया तू शिरीक बोलया, माझ्या पुढ्याक बोलया.
तो काय म्हणाव तू. हा शिरी, अरे शिरी श्रीधर, अरे बाहेर ये.
माका कित्याक बोलयले?
हे तो ब्रँड नाही रे, हेका घाल्या.
शिरी, तुका मी या मारुतीच्या देवळात झोपाक सांगलं.
तसा काय डायरेक्ट सांगाक ना.
बघा आप्पा,
अरे तो जाग्यार मरे फिरलो.
अप्पानू
फिरलो सरळ तर उभो.
अप्पानू घरात तीन तीन बाईल माणसा केव्हा ना केव्हा शिवाशिवी लागते.
हा
म्हणून मी आपला ठरवलंय मारुतीच्या देवळात जाऊन झोपायचा.
बघले ह्याच्यात माझी काय चूक?
बाबा तुझी काही एक चूक नाही. ह्याका जन्माक घालून मियात मोठी चूक केलेली असा.
खरी गजाला.
दिनू भटा, माका एक शंका असा, विचारू?
आबा असलो.
विचार.
या भट मा हयसर सत्यनारायणाची पूजा नाही असा, पार्टी असा, ह्याच्यात तुझा काय का?
शिरी, जगातल्या खयच्या धर्मग्रंथात लिहिलेला असा की अमुक अमुक माणसान तमुक तमुक करू नये म्हणान? मी पार्टेक जातोय पण मी घेईनय ना. हा.
बरोबर, दिनूभट पार्टेक जाता पण तो घेना नाही. ह्या माका हा
अप्पानू, माका आणखी एक शंका असा.
हा आणि कसली शंका आता बाबा? बोल बाबा, काय तर सांग.
हो आप्पा, तुमच्या वासराक ना दायार बांधून ठेवा, नाही तर आमका तुडयतला या.
हा अरे पहिल्यांदा आपला लेकरू हंबारता एका बोला आणि बोल बोल रे बोल तू बोल.
बोला नंतर बोला नाही
आज गंमत ना, कोणाच्या नकळत ह्यो कोपभर मी घेतलं,
काय
का
माका आणखी एक कोपभर व्हाया, माका ह्या व्हाया.
ये
त्याच्या गजाली जाऊ नको, त्याच्या गजाली जाऊ नको.
ए तुझं ब्रँड खाया मिनीचर.
तरी बाबा त्याच्या बाटलेक हात लावू नको. तुका वाया ह्याच्यातला घे नाही ह्या घे,
ह्या वया ह्या वया
शी सचिन ता नको.
ह्या वाया बरा ती त्याका वाय
होय तो बांधलं
कोप हाडलंय तर
रॉयल स्टॅग सचिन.
तयारीतच मरे इथं.
वाय वाय.
पाणी घालले, पाणी घालले. सचिन पाणी घाल.
अप्पानू बघा हो, तीर्थ कसा वायचच घातले.
ए हा म्हण भाऊ काय ता
ए बाबा त्याका वायच घाल, घाल त्याका वाय.
ए काय म्हणतो
अप्पानू बघा हो, परत हे वायचच घातले.
ये ये
ए चंगळ्या बोले, ए चंगळ्या बोले, ए
ये वाय घाल दे त्याका आणि वाय घाल.
भरलाच ना
चंगळ्या बोले.
ये बाबा भर रे भर त्याचो कोप भर.
हा आबा सत्यनारायण उड आणि एक मारून दी दोनशे रुपये बक्षीस.
ए ये
सावकाश रे सावकाश.
काय हो?
ओ अप्पारू, तुमच्या वासराचो ना पाडो झालेला पाडो. आता थोड्याच दिवसात ह्या खाड्यात आणखीन या वासरू खेळायला लागताला, काही एक भिया नको.
अरे बाबा कोणाच्या कोम्यान उजवाड आली पण एकदाचा उजवाड आली.
होय
हा
येस, पॉइंटाच्या मुद्द्याचा बोल.
पॉइंट
माका पॉइंटाच्या मुद्द्याचा बोलला.
पॉइंटाच्या मुद्द्याचा बोला म्हणता बरा तर काय म्हणावं तर
होय,
ए दाजी
मुनीस मालपेकराच्या बागेची बोली पाच लाख रुपये लागलेली आहे. हो
काय बहीण नवऱ्यान सोडायला ह्याचे पाय भरत नाही कोयतो
पण आपण
हा
अरे आबा तुला.
हीच बाग गेल्या वर्षी मुरली बाग करून चार लाख रुपये म्हणताय. पण ती गेल्या वर्षी, ह्या वर्षी माका सहा लाखात गिरा दिलेला.
हो
थोडक्यात लांब कशाक जाऊ वया? खोटा वाटतं तर दिनू भटाक विचारा.
एक हो आपापसातलो मामलो असा, मी बाबा काय बोलायचंय नाही.
मी काय म्हणतो, नियमाप्रमाणे ना बाग बाग घेणाऱ्याकडे ती तीन वर्ष राहावं.
आबा कडकडा नको.
म्हणजे कसा, जर यशा वर्ष नुकसान झाला ना तर तो पुढच्या वर्षा कसा भरून धरूक हवं.
तो आज दिसता बॉटल सपयता.
बरोबर काय ना?
हे असले नियम माका मान्य नाही हा.
आज दिसता बॉटल सपयता.
माका हे असले नियम मान्य नाही.
मॅजिकच मुवमेंट करता.
बरा, तुका मान्य नाही. गोविंदा, एक काम कर, युनुसाक दिलेलो सत्कार मागे घे.
काय करू? हा
आमका कोणाचे भीक नको आता.
चला, आमका भीक नको कोणची.
सत्कार मागे घेऊन जातो, सत्कार मागे घेऊन जातो नाही. मागे दिनू भटाची आयडिया माका माहिती. बाग आपल्या नावावर घेतलो आणि त्या मुरली भट्टाच्या ह्याच्यात
ए
ए ए विष्णू, हे असले आरोप मी सहन करून घेऊच नाही हा.
घशात.
हा
अरे दिनू भटा, आमच्या जवळ आमच्या जवळ आमच्या जवळ कोणा कोणा माझा शिरा धरून दाखवलं, माझा मुस्कान म्हणून फोडून टाकेल तुझा.
विष्णू बाबा काय नको.
कोणाचा कोणाचा?
अरे तुझ्या मुस्कान फोडून टाकीन, नाही तर काय.
माझा माझा या दिनू भटाचा. अरे ह्या ह्या लोक माझ्या पायाचा तीर्थ घेतात, तीर्थ.
अरे लोक तुझ्या पायाचा तीर्थ गेले असती, आज मी या तीर्थ घेतलेला आहे.
ह्या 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 तीर्थ घेऊन तू माका शहाणपणा शिकवता माका.
मुस्कान फोडून टाकीन तुझा. अरे चल रे तू, अरे तू काय करतले?
अरे तुका दाखय तर दाखय, तुका दाखय तर दाखय.
काय चालला? आपणाक पटना नाही तर कित्याक बसाव हया? चला घरा.
बरोबर चल घेऊन.
खबरदार पुन्हा बाहेर पाऊल टाकशात तर. घरात कामं कमी असत, तुमच्यापासून नाचा वेळ नाही माका.
किल्लेस दिसतो किल्लेस.
ह्यो ह्यो माका शहाणपणा शिकयता.
उत्तर ईद कसा घेते आणि ईद कसा करून दाखवते. ए चल तू परत काय येतं चल चल.
आप्पा बघल्यात ना, माका सांगता चल म्हणा. मी आता हयसर एक क्षणभर थांबायचंय नाही.
अरे बाबा, ए तुका, अरे बाबा तुका ना, अरे ऐक तरी, अरे ऐक तरी, तो आमचो भाई येलोय भाय, तेका सांगू ती भुतूर जाऊ.
मी क्षणभर
हा, विष्णू सांगा होतो.
काय थंड घे बास हो जाग्यार बसा.
थण हाडलंय खंय घेतलो तो. हे त्या प्रथमेशाकडे गावताला घेऊन या ते कधी.
तर कुछ तो बोल.
अरे मैं क्या बोलू यार,
होय, शाबास रे यार.
आपस में जीने का झगड़ने का जीने का मुझे पसंद नहीं.
क्या बोले? क्या बोल, वालेकुम सलाम बोला. ए तू माईक बघा रे भाई.
लाखातला पडला.
होय नाही.
पण आपण मिया काय म्हणा, हा लक्षात नक्की ठेवते तुमका माहिती आहे. का म्हणत तो युनुस पालपेकार मुसलमान, तो दिनू भट ब्राह्मण, एकत्र हसत खेळत जेवत. ह्या खचा लक्षण एका म्हणतात राष्ट्रीय एकात्मता, सर्व धर्म समभाव. कळला? जगाच्या पाठीर ना किती जाती पण त्याची झळ आमच्या कोकणात येऊ नाही असा आणि ती येऊची सुद्धा ना. कित्याक सांगा बघूया, आमचो कोकणी माणूस जरी पैशान जरी गरीब असलो ना तरी हैसून हैसून तो काळजातसून श्रीमंत. म्हणून म्हणतो सर्व धर्म समभावाचा दर्शन तुमका खय ना ह्या कोकणातच दिसताला.
होय रे, खरी का?
तुम्ही काय म्हणता? सत्कार आम्ही मागे घेऊया.
दिनू भटाक दिलेलो सत्कार आम्ही मागे घेऊया.
हो हो,
आमका कोणाची भीक नको.
नको नको.
आप्पा, तुम्ही काय, युनुस काय आणि मी काय, भावा भावासारखे.
हा
त्याच्यामुळे ह्यो तुम्हीच करा, ही बाग तुम्हीच करा आणि तीन वर्षासाठी करा.
दिनू भटा, तुझे पाय खंय आहोत?
ते आता न सत्यनारायणाच्या पूजे.
बरं, तर आता काय म्हणताय तू?
आता आम्ही जरा निघतो, माका पण जरा एक दोन जरा कामा असत ती पण करू. ए युनुस बाबा,
जात युनुस तू तरी खा, मासे आणलंय मरे.
बर. अरे का, अरे जेवण केलेला जेवण जाया.
हो
नको रे बाबा, घराकडे जेवचा, बाहेर वाट बघता, डाळ भात केला ना.
बरं आता दिनू भटा, मगाशी विष्णू काय बोललो त्याचा वाईट धरू नको.
ए उम्या काय एक दशावतारी डायलॉग तरी
नाही नाही, अजिबात नाही.
अरे तो वाईट गरम डोक्याचो असा हा, आणि चौकात जायला जाताना.
युनिस पडात युनुस
होय होय, आम्ही
ए बॅटरी घालल्यात मा, बॅटरी घालल्यात मा, ती गणेश घाट येऊन सावकाश जाया.
पडाला, युनुसाक धरा आमच्या मुंबई का लोचो.
होय रे बाबा, होय जा.
उम्या एक दशावतारी डायलॉग म्हणांचा.
हा सावकाश सावकाश जाया रे, सावकाश जाया.
ए चौकात जाया.
उम्या एक दशावतारी उडय.
अप्पानू बघल्यात मा झाली काय ना शेटिंग
हा
रवी योग गो रेवणनाथ
चला.
अरे हेका काय ता सेटिंग म्हणत.
उडय.
हेका न हा जा आता आम्ही केला बघा एका सेटिंग ओ मुंबईत ना असे कितके व्यवहार ना ही एक बाटली करता बाटली, आणि ती पद्धत आम्ही आज हैसर सुरू केली आहे.
हा हा
झालो काय नाही व्यवहार, गावली काय नाही बात.
बरोबर. शकू, ओ शकू, हे उठला गो.
इतक्या रात्री फोन कोणतो रवा बघतो.
बघ बघ.
हॅलो, कोण गोविंदा?
अरे गोविंदा कोण? अरे घेतली कोणी आणि चढली कोणा?
मी मी ना काय म्हणतो, इतक्या रात्री फोन सो केलं? हो काय सांगतो? अरे जियार निघता, खरी गोष्ट हा? बघ नक्की मा. चला चला ठीक आहे ठीक आहे. हो अप्पा, तुमचा सरपंच पद ना गेला.
अरे तुका चढली की काय? माझा सरपंच पद कसा जाताला?
ओय पुढच्या वर्षीच्या आनंदवाडीच्या सरपंच पदाची सीट ही महिलांसाठी ना राखीव झालेली आहे, राखीव.
म्हणजे माझा सरपंच पद जाताला?
ओ कसा जाताला? तुमच्याकडे एक नाही तर तीन तीन सुनो, तीन तीन सुनो, आणि ते तीन तीन सुनो असताना तुमका भैयाची काही एक गरज नाही.
तुला योग बाबा त्याच्यावरती डायलॉग म्हण माका जाऊन माझी मोकळी कर. नाटक चालू आला वगैरे. ए नाटक चालू आला वगैरे. एक चंगडा बोले, एक चंगडा बोले, एक चंगडा बोले. काय उगी राव, त्याका बघूक सांग मरे आमच्या. ए ए शाबास.
इतके का खाऊ लागला ते का?
दाडो काढू होतो यो.
कोणाविषयी बोलतोय तू?
आणि कोण? ती पांढऱ्या साडीतली पांढरी पान.
म्हणजे तुझ्याबद्दल बोला होतोय या?
होय होय, तिच्याबद्दलच. इतके का डोळे फाडून बघू होता त्याच्याकडे?
मी किती त्याका बघू?
मी माझ्या डोळ्यांनी बघलं, त्या काय खोटा?
वैशाली, माणसाक डोळे कितके गो?
ह्याचा उत्तर ना शेमडा कोरपडले. माणसाक दोनच डोळे असतात.
नाही वैशाली, माणसाक तीन डोळे असतात.
तीन खयचे? उगीच काय झेलपुऱ्यासारखे बडबडा करतात.
अगो खरा, माणसाक तीन डोळे असतात, माका तरी तीन असत.
असं काय भगवान शंकर समाजतास की काय?
खरी गजाल हा.
अगो देवाशी तुलना करून माझो अपमान करू नको.
मग हे तीन डोळे असतात ते खायचे?
सांगतो, दोन या देहाचे डोळे,
सांगा.
हा.
एक मनाचा.
अरे बाबा.
माणूस झोपल्यावर देहाचे डोळे मिटतात आणि मनाचा डोळा सतत उघडा असतो.
अगे आहे. अरे वा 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 वा. टाळ्या, टाळ्या.
मगाशी पूजा वहिनी झाडाक पाणी घालीत असताना
ओ त्याका पूजा काय म्हणतात? हा? पूजा वहिनी काय म्हणतात? माझ्यापेक्षा लहान असा. आता ह्या बघा, माझ्यासमोर त्याका वहिनी बोललात ते बोललात. आता या लोकांसमोर बोला नका, नाहीतर लोकांना तुमच्या तोंडात शेण घालतील, शेण.
शी.
तुझ्या काय माझ्या,
माझ्या कित्या? माझ्या कित्या? तुमच्या. आणि काय हो, पूजा झाडांका पाणी घालू होता तर तुमका कसली आकडी इल्ली?
तेव्हा माका मीरा दिसा होती.
मीरा? आता ह्या खयचा मीरा?
आमचा गोरू.
खयल्या वाड्यातला मीरा का खायल्या वाड्यातल्या मांजरेकरांचा मीरा?
माका दिसा होती ती प्रभूच्या नामस्मरणात तल्लीन झालेली मीराबाई, ती विषाचा प्याला पचळणारी मीराबाई.
शी, शुद्ध मराठी बोलता मेल्या तू. काय आता
आता ह्या खूर ना डोक्यात काढून टाका आणि रात्री कसे शहाणासारखे वागलात ना तसे वागा.
काल रात्री मी शाण्यासारखं कसं काय वागलं?
त्याका जरा टीचर हाडा.
काय आठवलं ना?
काय गे पोटात कोपर मारलंय आणि काय आठवलं ना
ए हलवू नको ए बुड्ड्या, हलयत लांब बाज.
हो, रात्री पार्टीच्या वेळात गुलाब गुलाब तुम्ही आपल्या पुढे दिलात. मी सबन दिवसाच्या कामान अगदी थकान गेल्लय. माका लागा होती झोप म्हणून मी हंदरून टाकूक गेले, पण ता पण माका तुम्ही टाकूक दिलात नाही. आणि इस्पाय माका लाज वाटता. आधी नका काढून टाका बघूया. अशाच सांगाता तशी माझी अख्खी पाठ पांघरून टाकलास.
समथिंग समथिंग.
बघूया बघूया.
आता नको, परत कधीतरी.
बरा पुढे काय झाला गो? शी, वगीत मी घेतली कोपभर रात्री.
हो, अधून मधून घेऊ हरकत नाही.
काय ता
रात्री घेतला होतास ता.
पण रात्रीचा माका काय आठाव ना ना.
हो, मर्यादेत घेतला म्हणजे सगळं आठवता आणि आठवणीत पण वेगळोच आनंद मिळता.
बरा पुढे काय झाला गो?
इस्पाय तुमका सगळं इसकडून इसकडून सांगा वया.
नको सांगा, मी दिनू भटाक विचारतो.
हो, पण तृप्तीचो आनंद काय असताना ह्यो काल रात्रीच माका कळलो. खरंच तुम्ही ना देव माणूस असा.
एका रात्रीत मी देव माणूस झालो
तसा नाही हो, आता सरपंच तुमच्या खूप जवळ येता की नाही?
तरी पण त्याच्याशी आपलो काय संबंध?
हो, संबंध असा म्हणूनच सांगतोय.
तो कसो काय
हो, महिलाशी टिकलेर असा की ना, ता सरपंच पद आपल्याच घरात टिकान राहावं की नको?
मगे होय तो
मग ता सरपंच पद मीच टिकवून ठेवतोय आणि मी सरपंच पदासाठी कसा योग्य असे ना ह्या तुम्ही आप्पा आणि गोविंद भाऊजींका नीट पटवून सांगा. आणि दुसरा म्हणजे आप्पा कोजाच्या घराण्याक वारसदार मीच देतो.
या खेळच्या वरसून सांगतोय.
हो, तुमची धाकटी वहिनी तर विधवा असा, मग तिका कसा होतला पण?
शकू वहिनी असा ती
तिच्या तर गर्भाच्या अशा पिशवीत कॅन्सरची गाठ होती म्हणून ती पिशवीच काढून टाकली, मग तिका कसा होतला पण?
आता तियाक वारसदार दितले ह्या कशा वरसून सांगतो?
तशी माझी काल रात्रीच खात्री पटलेली असा.
ह्या आता सगळा अप्पांका कसा पटवून सांगू,
ह्या सचिनाक समजलं नाही म्हणजे सचिन अडाणी आहे.
कसा पटवून सांगू?
उगी राहा तुम्ही.
गोविंद गोपाळ गोविंद गोविंद गोपाळ गोविंद गोपाळ.
काय ता सांग.
बरू वाजनी चालू घालून येतो.
वाचता वेळ म्हणजे काय?
होय तर खूप वेळ काय म्हणतो मग बोल ना काय ता.
जरा बोलायचं होतं. हो, आप्पांशी बोला शकते ना म्हणून तुमच्याशी बोलत होती.
हम्म काय ता सांग.
हो, आमचे हे असे साधे बोल.
आणि एक काम कर, त्या शिरीची ना ती अजिबात काळजी घेऊ नको. तेका कसो वाटतं हाडूचो ना ता मी काय ता बघ.
नाही हो, त्याविषयी ना माका जरा वेगळ्याच विषयावर बोलायचं होतं.
मग बोल ना काय ता बोल.
हा बघा, आज आमच्या गावात लेडीज टेलर म्हणा माझं सगळ्यांनी संपर्क असा, तुमच्या लक्षात दिलेलं असा.
होय तर, पण मी काय म्हणतो, तुमका नक्की म्हणायचं तरी काय असा?
हो, आज गावात बघा किती सगळ्यांचे संपर्क, महिला वर्गाशी तुमका लक्ष दिला मा.
हा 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 हा.
हा सांग.
म्हणजे तुमका सरपंचीन होता मनात आहात तर.
अगदी लाखातला बोललात बघा.
हा
पण या आप्पांका कोणतरी सांगा गोया की नको.
होय तर.
आमच्या ह्यांचा स्वभाव तुमका माहिती आहे.
हम्म.
हो, तोंडासून दोरा सुद्धा काढूचे नाही, सारखे आपल्या देव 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 करीत राहतो.
हम्म.
पण मी काय म्हणतो, या आप्पांका कोणतरी सांगा गोया की नको.
हा होय तर.
तुम्ही आप्पांकडे जरा शब्द टाकला असता तर बरा झाला असता.
हम्म. पण मी काय म्हणते माहिती आहे, त्या शकू वहिनींची जर इच्छा असली सरपंचीन व्हायची
काय हो, इच्छा असली तरी निवडून येऊची ना, ही काळ्या दगडावरची रेघ असा.
कशी का?
ओ, मारकुटी मास्तरीन म्हणून फेमस असा ती.
मग शाळेचो रिझल्ट तर शंभर टक्के लागता.
कसलो कर्माचो रिझल्ट हा?
मग
नापास झालेल्या पोरांचे पेपर स्वतः लिहिता, त्यांना पास करून घेता. शिवाय गावात सरपंचाची सून म्हणून ताट मानेन मिरयता.
हो
पण मी तुमका सांगतोय, गावात कोणाव त्यांका भी कळलंच नाही. पण मी काय म्हणतोय, मी सरपंच पदासाठी कसा योग्य असे ना, ह्या तुम्ही आप्पांका नीट समजावून सांगा. यासाठी खर्च करूची माझी तयारी असा. पासबुक दाखव.
नको नको, त्या प्रकरणात तुका मी पास करतो. वडाची साल पिंपळाक लायत, पण तुका ह्या प्रकरणात मी पास करतो. एक काम कर, आठ दिवसांनी ना अप्पांचो वाढदिवस असता आणि याच्या बरोबर दोन दिवसांनी ना सरपंचाची फॉर्म भरूची ह्या असा तारीख असा. तर त्या आठ दिवसात तू अप्पांच्यावर असो काहीतरी चमत्कार करून दाखय ना की अप्पांच्या तोंडातून फक्त आणि फक्त तुमचाच नाव यावं पाहिजे.
पण काय करू तितक्या सांगा.
काय करतल?
काय करू?
हा बघ, मी आडसराला पहिली पाणी पिऊन येतोय, मग तुका काय का सांगतो.
हा भाऊजी, तुम्ही काही एक सांगा नका. काय करूचा असं ना तर मीच करतोय. पूजा, ओ पूजा,
काय वहिनी?
अगं थोरल्या जाऊ किती वेळ असा गो?
दोन तास तरी लागतले.
होय मा, मग तयारी कर.
किती?
आपणाक नाना रेलूरकरांकडे जाऊचा.
सोनाराकडे? मधीच का?
ह्या बघ, तू जास्त प्रश्न विचारू नको. तयारी कर म्हणजे तयारी कर. चल लवकर चल.
हा काय म्हणता?
वाईच वेळ असा.
होय तर खूप वेळ आहे. काय म्हणता?
वाईच बोलूचा होता.
हा मग बोल ना काय आता.
विचारलंय तर रागवतलाच नाही ना?
हा बघ, राग येत असा काय बोला नको. बाकी काय काय का बघ,
मी केलेले पदार्थ तुमका आवडतच नाही की का?
तुका ह्या कोणी सांगितला?
मग त्या दिवसची कांदे पोह्याची बशी परत केला असती?
हा हा, अगो त्याचा काय झाला माहिती या, मी इल्ल नाश्तो करून बाहेर माझा पोट ना आधीच भरलेला होता, म्हणून ते कांदे पोह्याची प्लेट मी तुका नको म्हणून सांगलं. पण त्या दिवसची गोष्ट ती अजून माझ्या लक्षात ठेवलंय बरी.
अहो तसा नाही हो.
हम्म.
आपल्या माणसात केलं केलेलो पदार्थ आपल्या माणसात खाल्लो ना की जीवाक कसा बरा वाटता.
हा.
माईकचा आवाज कमी
मग एक काम कर, उद्या टोकभर कांदे पोळे सगळे एकटो बसान खात, मग कर खुश. ठीक आहे.
भावजी, गावात किती दिवस राहतलास?
हा. अं, कित्याक गो?
नाही म्हणजे कसा असा की
हा, ओ काय तर स्पष्ट बोल गो.
तुम्ही घरात असलास ना की जीवाक धीर येता.
हा. अगो जशी घरात बघू गेलं खूप माणसं आहोत, अप्पा असत, भाई असा, श्रीधर दादा असा आमचो. मग तू असं कसं म्हणत?
अहो, रस्त्याच्या कडेन लई झाडा असतत, पण थकलेलो भागलेलो जीव सावली असलेल्या झाडाखालीच विसावूक येता.
हा. ह्या बघ, त्या काय तर असा नाही. ह्या धर, ह्या बघ काय तर बघ तरी उघडू.
काय असा? अगे बाय, माझे साडी माझ्यासाठी
होय तर. हम्म.
तुम्ही आणलास?
होय तर मी आणली. नाही नाही, मी नाही मी नाही मी नाही मी नाही अप्पानी अप्पानी आणली ती. काय हा, अप्पांचो वाढदिवस आहे ना आठ तारखे म्हणान त्यांच्याने हाडलेली आहे. आणि काय म्हणते माहिती आहे, साडी आवडली. बर, मी येते.
अहो, खोटा कित्याक बोलता? सकाळी शर्ट धुताना साडयेचं बिल माका तुमच्याच खिशात गावला.
Something something.
पूजा, ओ पूजा, आटाप तरी चांगला, चल लवकर. चल. आणि ह्या बघ, आपण सोनाराकडे गेलो ना चोरले मात्र कळता का नाही. हा, चल.
अप्पा, अहो तुमचे सुना सोनाराकडे जातात. हो, साठीच्या निमतान तुमची बरीच चांदी आ.
अडकलो अडकलो अले.